नमस्कार, मी संकेत, थिएटर academy चिपळूणच्या या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत अभिनयाच्या दुसऱ्या प्रकाराबद्दल, म्हणजेच वाचिक अभिनय. इंग्रजीमध्ये ज्याला Verbal Expression असं म्हटलं जातं. यात प्रामुख्याने व्हॉइस, स्पीच आणि डायलॉग डिलिव्हरी यांचा समावेश होतो. म्हणजेच नाटक करत असताना, अभिनय करत असताना आपण जे काही बोलतो, संवाद करतो, ज्या शब्दांच्या माध्यमातून, ज्या आवाजाच्या माध्यमातून आपण व्यक्त होत असतो, त्या आवाजातील चढ उतार, आपण साकारत असलेलं पात्र व्यक्त होण्यासाठी भाषेचा योग्य पद्धतीनं केलेला वापर म्हणजेच वाचिक अभिनय असं आपल्याला म्हणता येईल. आता हे समजून घेण्यासाठी आपण पुढचा व्हिडिओ बघूया, पण त्याआधी अभिनयासंदर्भात, नाटकासंदर्भात अधिक जाणून घेण्यासाठी आमचं थिएटर academy इंस्टाग्रामचं पेज आहे, ते तुम्ही फॉलो करू शकता. त्याचबरोबर आमच्या संस्थेला सुद्धा जॉईन करू शकता. Thank you.
या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं, की फेकून द्यावं या देहाचं लखतर त्यात गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातनेसह मृत्यूच्या काळ्या चार डोहामध्ये, आणि करावा सर्वांचा शेवट, माझा, तुझा, याचा आणि त्याचा सुद्धा. मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधीही. पण त्या निद्रेलाही पुन्हा स्वप्न पडू लागलं तर.